मेळघाटातील ग्रामीण आदिवासी भागातील चुरणीपासून जवळपास पंचेचाळीस गावांचा समावेश आहे. या जवळपास लहान मोठ्या खेड्या गावातील नागरिक लाभ घेणार आहेत. आरोग्याच्या दृष्टिकोनातून राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियानाअंतर्गत वैद्यकीय व दंतरोग शस्त्रक्रिया शिबिराचे चुरणी ग्रामीण रुग्णालयात आयोजन करण्यात आले आणि मंगळवारी शिबिराचे उद्घाटन करण्यात आले. शिबिराचे आयोजन एकोणवीस मार्च ते बावीस मार्च दरम्यान करण्यात आले आहे. राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियानाअंतर्गत मेळघाट क्षेत्रातील ग्रामीण रुग्णालय चुरणी येथे अनेक आजारांचे इलाज व शस्त्रक्रिया मोफत केल्या जाईल. तसेच हर्निया, हायड्रोसिल, शरीरात मोठी लहान गाठ व फोड यावर शस्त्रक्रिया, स्त्री नसबंदी शस्त्रक्रिया, नाक कान घसा रोग निदान व उपचार अशा अनेक आजारांचे निदान या शिबिरामध्ये निशुल्क केल्या जाईल, असे आवाहन चुरणी ग्रामीण रुग्णालयाच्या वतीने करण्यात आले आहे. मारुती पाटणकर, विदर्भ न्यूज, Chikhaldara.